मीरा आणि मानस बघायला गेलं तर त्यांच्यामध्ये कोणी कॉमन मित्र-मैत्रीण नाही आणि दोघे एका व्यासपीठावर भेटले. तिथून चालू झाली त्यांची प्रेमकथा. मानसने मीराला स्वतःच्या भावना बोलून दाखविल्या. प्रेमाची कबुली दिली आणि मीराने त्या स्वीकारल्या. आता प्रश्न होता तो घरच्यांचा, कारण त्यांच्या संमतीशिवाय पुढे जायचं नाही यावर दोघे ठाम. दोघांच्या घरच्यांनी अगदी मनापासून हे नातं स्वीकारलं. थाटामाटात लग्न पार पडलं दोघांचं. दोघांचं गोतावळ पण तितकंच मोठं होतं. सगळे सगळे आले होते लग्नाला. लग्न सोहळा अगदी मस्त पार पडला होता. सुखाचा संसार सुरू झाला. दोघे आपापलं ऑफिस, घर सगळं नीट सांभाळत होते. अधूनमधून सासूसुनांचे खटके जे सगळीकडे उडतात तसे यांच्याकडे पण उडायचे. मानसला याचा फार त्रास व्हायचा. एका बाजूला आई तर दुसरीकडे बायको. एकीने जन्म दिला आहे तर दुसरी स्वतःचा जन्म जन्मदाते विसरून आपल्याकडे आली आहे. बोलावं तर कोणाला, अशी अवस्था होती त्याची. कसंबसं सांभाळून घ्यायचा. पण कधी कधी या सगळ्या गोष्टी पराकोटीला जायच्या. याच्यावर काहीतरी पर्याय शोधणं महत्त्वाचं होतं. न राहवून शेवटी मानसने परदेशात नोकरी पत्करली. जीव अगदी जड, पण तो निघाला. सोबत मीरा. परदेशात पाय ठेवताच दोघांनी एकमेकांना प्रॉमिस केलं, आता एकमेकांना सांभाळायचं, जीव लावायचा, आपल्याला जमल तेवढी इथून काळजी घ्यायची घरच्यांची, त्यांना पण जीव लावायचा. कारण कसं असतं ना, भांडणात असतात मतभेद, पण कोणी चूक बरोबर नसतं ना, प्रत्येकाचे आपापले विचार असतात शेवटी. नवीन देश, नवीन माणसं, दोघे हळूहळू रमत होते यामध्ये. स्वतःला त्यांच्यामध्ये सामावून घेत होते. मीराला सुरुवातीला फार अवघड गेलं हे सगळं. कारण कधी काम सोडून घरी बसावं लागेल असं वाटलं नव्हतं, पण आज समोर तेच येऊन बसलं होतं. पण तिने ठरवलं की यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलायचा. लहानपणापासून आपल्याला मिळालेली शिकवण, जे करत आहेत त्यात स्वतःचे शंभर टक्के द्या. आणि हो, मी हे करणार, मी नवीन नवीन गोष्टी शिकणार, स्वतःला माणूस म्हणून घडवणार. तिने स्वतःचे टाईमटेबल बनवले. सकाळचा स्वयंपाक ते स्वतःच्या कलागुणांना वाव द्यायचा ठरवलं. मग त्यात व्यायाम, स्वतःची मानसची काळजी, सगळं सगळं नीट आखलं. हळूहळू मीरा एकदम पटाईत झाली यामध्ये. मानसची तर फार मस्त साथ होती तिला यामध्ये. मधून मधून ती कोसळायची, पण तो लगेच समजून सांगायचा, समजून घ्यायचा. असेच दोन तीन महिने निघून गेले.
मानसला सुरुवातीपासूनच लहान मुलांची फार आवड होती. त्याने मीराला खूपदा हे बोलावून दाखवले होते. पण मीरा इतक्या लवकर तयार नव्हती. कारण तिला अजून नवीन माणसांना, या पद्धतींना स्वीकारायचं होतं, त्यात स्वतःला ॲडजस्ट करून घ्यायचं होतं आणि आर्थिकदृष्ट्या विचार कराय करावाच लागतो ना. तिने मानसला समजून सांगितलं होतं. त्याला ते पटलं होतं. पण कुठेतरी अजूनही मनात स्वतःचं पिल्लू असावं असं वाटायचं त्याला. मध्यंतर आता इकडे आल्यापासून काही काही गोष्टी बॅलन्स होत होत्या. मानसने पुन्हा एकदा मीराला बाळाबद्दल मनातल्या भावना बोलावून दाखवल्या. यावेळी मीरा पण तयार झाली. मानसला फार आनंद झाला. देवाच्या कृपेने मीराने लवकर गोड बातमी दिली. मानस प्रचंड खुश होता. त्याला अगदी मनापासून हवी असणारी गोष्ट त्याच्या नजरेसमोर होती. दोघे पहिल्यांदाच याला सामोरे जात होते. त्यांनी डॉक्टरांची वेळ घेऊन त्यांना दाखवायला जायचं ठरवलं. डॉक्टरनी बातमी कन्फर्म केली. काय आनंद गगनात मावत नव्हता त्यांचा. दोघे फार खुश होते. घरी फोन करून त्यांनी बातमी दिली. दोन तीन आठवड्याचं बाळ होतं त्यांचं. पण तरीही मनाने दोघे दूरपर्यंत पोहोचले होते. मीरा सगळं सगळं सांभाळत होती. स्वतःची काळजी अगदी नीट घेत होती. एक दिवस सकाळी बाथरूममध्ये गेल्यावर तिला रक्ताची गाठ युरिनद्वारे पडल्याची जाणवली. एकदम घाबरली ती. मानस घरातच होता. तिने जोरात ओरडून त्याला बोलवलं. तो पण धावतच तिच्याजवळ गेला. घडलेला प्रकार तिने त्याला सांगितला. तरीही मानस तिला आधार देत होता. लगेच डॉक्टरांना फोन करून भेटायची वेळ ठरवली. मीरा हिमतीने सगळं सांभाळत होती. तिने मानसला ऑफिसला जायला सांगितलं. नवीन जॉब असं एकदम सुट्टी टाकणं योग्य नव्हतं. मीराने तिच्या जवळच्या डॉक्टर मैत्रिणीला कॉल करून सगळं सांगितलं. घडलेला प्रकार नक्की काय आहे ते समजून घेतलं. मीरापासून कोणती गोष्ट लपवून न ठेवता पल्लवीने तिला सगळं नीट समजावलं. मीरा एकटी डॉक्टरांकडे गेली. जाताना मनात अखंड विचार चालू होते. थैमानच मांडलं होतं विचाराचं. तरीही मनात एक पॉझिटिव्ह विचार डोकावत होता. सगळं नीट असेल, माझा देव आहे, माझ्याबरोबर आहे. डॉक्टरांना समोर जाऊन मीरा बसली.
तिचं सगळं चेकअप झालं. डॉक्टरांनी तिला नीट समजावून सांगितलं. अगदी दोन तीन वीकमध्ये हे घडलेलं आहे. फार लवकर घडलं आहे. सायन्सच्या भाषेत याला स्पॉन्टेनियस ॲबॉर्शन म्हणतात. भरपूर बायकांच्या बाबतीत हे घडतं. काळजीचं कारण नाही. तू पुन्हा चान्स घेऊ शकते. पण आता हे तुझ्या शरीरातून बाहेर पडलं पाहिजे. हे ऐकताच मीराला फार वेदना झाल्या. डॉक्टरांचा निरोप घेऊन पुढची अपॉइंटमेंट घेतली. मीरा तिथून निघाली. इतक्यात तिला मानसचा कॉल आला. बिचाऱ्याने सगळं गुगलवर वाचून ठेवलं होतं. तिथे नसूनही घडला प्रकार नीट समजून घेतला होता. मीराचा फोन येताच त्याने तिला प्रेमाने सांगितलं. मानस, मीरा, आधी तू आणि मी, मग बाकीच्या गोष्टी त्याच. हे वाक्य ऐकून मीराचा इतकं वेळ दाबून ठेवलेलं बांध फुटला. हुंदके देत देत जीवाच्या आकांताने मीरा फार रडली. तिच्या मनाची एक आणि एक अवस्था मानसला कळत होती. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.